नमस्कार मित्रांनो, चित्रपट विश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना घडलेली असून पुन्हा एकदा प्रसिद्ध कलाकाराचे कर्करोगासारख्या दुर्धर आजाराने दुःखद निधन झालेले आहे. चला जाणून घेऊया कोण आहे तो सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार सुप्रसिद्ध अभिनेते मदन बॉब यांचे दुःखद निधन झालेले आहे. मदन बॉब हे सिनेसृष्टीतील एक लोकप्रिय आणि जुने अभिनेते होते. त्यांनी इंडस्ट्रीतील आणखी अनेक मोठ्या सुपरस्टारसोबत काम करून नाव आणि प्रसिद्धी मिळवली होती. त्यांच्या निधनामुळे तामिळ चित्रपटसृष्टीतील एक अनुभवी कलाकाराला गमवावं लागलेलं आहे. चित्रपटाव्यतिरिक्त त्यांनी अनेक टीव्ही मालिकांमध्येही काम करून आपली छाप पाडली होती. मदन बॉब यांनी आपल्या करिअरची सुरुवात एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बाळू महेंद्र यांच्या निंगल केट्टावई या चित्रपटातून केलेली होती. त्यांनी आपल्या चित्रपटाच्या कारकिर्दीमध्ये अनेक महत्त्वपूर्ण चित्रपटांमध्ये काम केले. तिरुदा तिरुदा, थेवर मगन, कमल हसन यांच्यासोबत चाची चारसो बीस, फ्रेंड्स, जेमिनी, कनुक्कुल निलावू, वासूल राजा एम बी बी एस आणि सुरा यासारख्या चित्रपटातील त्यांच्या भूमिका विशेष गाजलेल्या होत्या. मदन बॉब हे शेवटचे दोन हजार एकोणवीसमध्ये प्रदर्शित झालेल्या मार्केट राजा एम बी बी एस या चित्रपटात झळकले होते. त्यानंतर ते आजारपणापासून पडद्यापासून दूर होते. गेल्या काही काळापासून ते रुग्णालयात दाखल होते आणि कर्करोगावर उपचार घेत होते. पण त्यांची ही झुंज अखेर अपयशी ठरली. त्यांच्या निधनाने सिनेसृष्टीला एक चांगला अभिनेता गमावलेला आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते मदन बॉब यांना भावपूर्ण श्रद्धांजली.